स्वप्न तुमचे, संकल्पना आमची. आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलोय मधुबन रेसिडेन्सीमध्ये 2 BHK luxurious row bungalow व अमोल हाईट्स व्यावसायिक कमर्शियल कॉम्प्लेक्स. प्रचंड विकसित होत असलेल्या राहता हद्दीमध्ये कलेक्टर NA row house. उपलब्ध सुविधा: प्रकल्पाच्या सर्व बाजूनी वॉल कंपाऊंड, 10,000 स्क्वेअर फुटांचे हिरवेगार गार्डन, कॉन्क्रीट रस्ते, street light, children play park, green gym, security cabin, underground drainage, underground MSEB line, market, school, bus stand 5 मिनिटांच्या अंतरावर. प्रत्येक रो बंगलोसाठी स्वतंत्र पार्किंग. प्रसाद डेव्हलपर्स, अनिल काका जोशी वाकडीकर, केदार जोशी वाकडीकर. थोडेच रो हाऊस शिल्लक. बुकिंगसाठी संपर्क 9970070092, 9823235623. तुमच्या पसंतीचे परफेक्ट घर आम्ही शोधलंय मधुबन रेसिडेन्सीमध्ये. कोपरगाव बस स्थानकावरून संगमनेरकडे जाणाऱ्या बसमध्ये एक गंभीर घटना घडली आहे. बसमध्ये बसण्याच्या कारणावरून प्रवासी आणि कंडक्टर यांच्यात प्रथम धक्काबुक्की झाली. त्यानंतर वाद वाढत गेला आणि बाचाबाचीचं रूपांतर थेट मारहाणीत झालं. या मारहाणीत कंडक्टर यांना गंभीर दुखापत झाली असून त्यांच्या डोक्याला 5 टाके पडले. जखमी कंडक्टरला तातडीनं रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं. या प्रकरणी कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात संबंधित प्रवासी विरुद्ध सरकारी कामात अडथळा आणि सरकारी कर्मचाऱ्याला मारहाण केल्याच्या आरोपाखाली गुन्हा दाखल करण्यात आला. त्याचबरोबर प्रवासी याने देखील कंडक्टर याच्या विरुद्ध गुन्हा दाखल केलाय. सदर प्रकरणाबाबत पोलीस अधिक तपास करतायत.
गाडी त्यांच्या मुलाच्या पायावर आहे ना, कोणातरी प्रवाशाचा पाय पडला. त्यांचा वादविवाद चालू होता. मी त्यावेळेस गाडीत घुसलो. गाडी भरली होती, निघायची तयारी होती. गाडीत घुसलो. त्यांचा वाद, ते म्हणे मला उतरायचं, बेल मारली, गाडी थांबली. गाडी थांबली, ते परत माग गेले त्या प्रवाशीबरोबर. म्हणलं, तुमचं काय चालू आहे, वाद घालताय तुम्ही? म्हणले, खाली तुमचं काय असेल ते मिटून घ्या. ते दोघंही खाली उतरून वाद तुमचा क्लिअर करून घ्या. मग त्या उतर म्हणल्या त्या गोष्टीचा राग आला. कोपरगाव बस स्थानकावरच.
आपली गाडी कुठून कुठे चालली?
गाडी कोपरगाव ते संगमनेर. इथूनच गाडी सुरुवातच इथून झाली, कोपरगाव ते संगमनेर अशी गाडी निघाली होती. ते त्यांच्या मिसेस कोणाचे नातेवाईक होते, त्यांना सोडायला आले होते. त्यांचं काहीतरी ते मुलाच्या पाय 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 पडला म्हणून काहीतरी वाद झाला होता.
स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे 34 एकरात असलेले Shri Radhakrishna park, NA plot, residential commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर 5 किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत, जिल्हा न्यायालयाजवळ. अंतर्गत 30, 40, 50 फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल 2 मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, MSEB light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा.
प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, 9822904076, 9130301991, 7350501991. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क.